नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझे सर्व नऊ व्हिडिओ नऊ नऊ व्हिडिओंची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर येत्या रविवारी म्हणजे उद्या आलेली आहे gurupornima. तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला असे काही उपाय करायचे असतात. तर ते उपाय करण्यासाठी आपल्याला काय साहित्य लागणार आहे याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला पुढे देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ अजिबात स्किप अजिबात स्किप करू नका. तर एकवीस जुलै म्हणजे उद्या गुरुपौर्णिमा आलेली आहे. गुरुपौर्णिमा म्हणजे आषाढ महिन्यामध्ये जी पौर्णिमा येत असते तर त्या दिवशी आपल्याला गुरुपौर्णिमा साजरी करता येते. आपल्याला काही उपाय, काही सेवा करायच्या असतात. गुरुप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस असतो. गुरुचरित्राचा जो ग्रंथ आहे यामध्ये सांगितले आहे की एकवीस ईश्वर कोपला तर गुरु वाचू शकतो, पण जर गुरु कोपला तर ईश्वर आपल्याला वाचवू शकत नाही. त्यामुळे आपल्याला गुरूंचा आशीर्वाद, त्यांची कृपादृष्टी, वरदहस्त आपल्यावरती राहण्यास इतकंच महत्त्वाचं आहे. आपले गुरु कोण असतात तर आपले आई वडील असतात. आपल्याला शिकवणारे आपले जे शिक्षक आहे ते आपले गुरु असतात. तर आपले गुरु असतात तर ज्यांच्याकडून आपल्याला ज्ञानाची प्राप्ती होते ते आपले गुरु असतात. तर आता आपल्या सर्वांचे गुरु आहेत ते म्हणजे परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज. तर श्री स्वामी समर्थ महाराजांची या गुरुपौर्णिमेच्या दिवशी तर या गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला स्वामी समर्थ महाराजांची काही सेवा करायची असते. तर आता हे सर्व झाले की त्यानंतर आपल्याला स्वामी समर्थांच्या महाराज स्वामी समर्थ महाराजांची आवडीच्या वस्तू त्यांना अर्पण करायच्या आहे. म्हणजे त्याचप्रमाणे धूप, दीप, अगरबत्ती, नैवेद्य दाखवायचा आहे. त्यांची आवडती गोष्ट करायची आहे. त्यामध्ये त्यांना अतिशय प्रिय असलेले चाफ्याचे फुलं आपल्याला त्यांना अर्पण करायचे आहे. तुम्हाला शक्य होईल तितके गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांची आपल्याला सेवा करायची आहे. तर आता बऱ्याच आईला प्रश्न पडतो की आपल्या मुलं आपल्या मुलाची त्यांना काळजी असते. तर माझा मुलगा जो आहे तो प्रत्येक ठिकाणी प्रत्येक कामामध्ये त्याला यश मिळतं. त्याच्यावरती असणारे जे काही विघ्न, दोष, अडचणी, संकटे आहे ते दूर व्हावेत, नोकरीत यश मिळावं, त्याच्या अभ्यासात प्रगती व्हावी. त्याचबरोबर त्याच्यावरती असणारे जे काही नजर दोष, अडचणी, संकट आहे, विघ्न आहे ते दूर व्हावेत आणि त्याच्या मनामध्ये जो काही हट्टीपणा, चिडचिडपणा आहे व तो दूर व्हावा. आता अशी काही मुलं असतात ना, ते अभ्यासामध्ये खूप हुशार असतात आणि अचानक त्यांचा अभ्यास अभ्यासामध्ये लक्ष कमी होतं किंवा मग मुलं खूप अभ्यास करतात पण त्यांच्या लक्षात राहत नाही, अशा गोष्टी होतात. तर याचं कारण कुंडलिकेमध्ये जे काही दोष आहेत ते दूर हो दोषामुळे होत असतात किंवा मग त्यांना काही नजर दोष, बाहेरील त्रास असेल तर त्यामुळे देखील ह्या अडचणी येतात. तर बाहेरची काही बाधा असेल, घरातील व्यक्तींची सुद्धा लहान मुलांना लागलेली नजर, लागते हेही तुम्ही लक्षात ठेवा. त्यामुळे गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला आपल्या मुलांवरून काही वस्तू उतरवून टाकायच्या आहे. त्या वस्तू उतरवून टाकल्यामुळे आपल्या मुलांची जे काही नजरदोष आहे व काही विघ्न आहे ते दूर होतात, प्रत्येक क्षेत्रात त्यांची प्रगती होते. तर प्रत्येकाने हा जो उपाय करायचा आहे तो उपाय म्हणजे एक श्रद्धेने एकाग्रतेने आपल्याला करायचा आहे. तर हा उपाय कोणत्या पद्धतीने आपल्याला करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आज घेणार आहोत. तर बघा, पौर्णिमेच्या दिवशी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. उठल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, भगवान विष्णू माता लक्ष्मीची सेवा करायची आहे. घरामधले कामं आटपून घ्यायचे आहे. जे काही नित्यकर्म आहे ते आपण करून घ्यायचं आहे. भगवान विष्णू माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी मुख्य प्रवेशद्वारावर उंबरठ्याचं लेपन, दरवाजाला आंब्याचं तोरण, त्याचप्रमाणे दारामध्ये सडा रांगोळी करून घ्यायची आहे. तुळशीला तुपाचा दिवा लावायचा आहे. आता त्यानंतर हा उपाय आपल्याला दिवसभरामध्ये कधीही करायचा आहे. संध्याकाळी हा उपाय आपल्याला करायचा आहे. तिन्ही संध्येची जी वेळ असते म्हणजे साडेसहा ते साडेसातच्या दरम्यान आपल्याला हा उपाय करायचा आहे. तुम्हाला साडेसहा ते साडेसातच्या तिन्ही संध्येच्या वेळेला उपाय करणं शक्य नसेल तर तुम्ही रात्री दहा वाजेपर्यंत करू शकता. कारण की ही वेळ लक्ष्मी येण्याची असते, तर ह्या वेळेत उपाय जे केले तर त्याचे फळ आपल्याला मिळत असते. तर आपल्याला काय करायचं आहे बघा, हा उपाय करण्या अगोदर संध्याकाळी आपल्याला तुळशीला गाईच्या शुद्ध तुपाचा दिवा लावायचा आहे. शुद्ध तुपाचा दिवा लावल्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. तुमचे एक मुलं असो, दोन मुलं असो, तीन मुलं असो किंवा हॉस्टेलवर असो किंवा बाहेरगावी असो, तर त्यांच्यासाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला दोन तीनच वस्तू लागणार आहेत, त्या आपल्या घरामध्ये सहज उपलब्ध असतील. तर मुलांची अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात प्रगती थांबलेली असेल, कोणत्याही क्षेत्रामध्ये त्यांना अडचणी ते येत असतील, अभ्यासात असो, व्यवसायात असो, नोकरीत असो, लग्न जमण्यामध्ये असो किंवा त्यांना अनेक क्षेत्रामध्ये अडचणी येत असेल, तर नक्की प्रत्येक आईने ही एक वस्तू उतरून टाकायची आहे. तर संध्याकाळी तिन्ही सांजेच्या वेळी तुळशीला दिवा वगैरे लावून घरात दिवाबत्ती करून घ्यायची आहे. दिवाबत्ती वगैरे झाल्यानंतर देवासमोर आसन टाकायचं आहे. कोणताही उपाय हा आपल्याला आसनावर बसून करायचा आहे, नाही तो जो काही आपण उपाय केलेला आहे तो भूमी मातेला समर्पित होतो, त्यामुळे आसनावर बसून हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, हातामध्ये ह्या वस्तू डिशमध्ये किंवा हातामध्ये घ्यायच्या आहे. तर सर्वात अगोदर प्रत्येकाच्या घरामध्ये असतं ते म्हणजे खडे मीठ. खडे मीठ नसेल तर तुम्ही साधं मीठ घ्या, पण शक्यतो असेल तर खडे मीठ घ्यायचं आहे. खडे मीठ घेतल्यानंतर थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे. पिवळी मोहरी नसेल तर तुम्ही मसाल्याच्या डब्यातली लाल मोहरी घ्यायची आहे आणि वाळलेल्या तीन हिरव्या लाल देठासह मिरच्या घ्यायच्या आहे. ह्या सर्व घेतल्यानंतर आपल्याला मुलाला आसनावर किंवा पाटावर बसवायचं आहे. फक्त दक्षिण दिशेला तोंड होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. इतर कोणत्या दिशेला झालं तरी चालेल. त्यानंतर डोक्यापासून पायापर्यंत सात वेळेस उतरवायचं आहे. दोन मुलांसाठी तुम्ही उपाय करणार असाल तर तुम्ही दोन्ही मुलांसाठी हा वेगवेगळ्या वस्तू घ्यायच्या आहे. एकाला उठवायचा आहे, मग दुसऱ्याला बसवायचा आहे. सर्व दोष अडचणी दूर होऊ दे असं म्हणायचं आहे किंवा तुम्ही श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत ते उतरवून घ्यायचं आहे.
उतरवून तुम्ही दोन्ही मुलांवरून उतरवून घेतलेल्या वस्तू बाहेर घेऊन जायच्या आहे. बाहेर घेऊन गेल्यानंतर तुम्ही एखादा आपलं कापूर जाळायचं स्टँड असतं, स्टँड घ्या किंवा पंती घ्या, त्यामध्ये भीमसेन कापूरच्या वड्या टाका किंवा जो तुम्ही कोणता कापूर वापरतात त्या वड्या टाका. पाच सहा वड्या टाकल्यानंतर ह्या वस्तू त्यावर जाळायच्या आहे. असा हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तुमचे मुलं हॉस्टेलवर असेल किंवा बाहेरगावी असेल, व्हिडिओ कॉल करून देखील तुम्ही हा उपाय करू शकता किंवा त्यांच्या फोटोवरून ह्या वस्तू उतरून तुम्ही जाळू शकता. प्र फक्त दोन मुलं असेल तर दोन्ही मुलांसाठी वेगवेगळ्या वस्तू घ्यायच्या आहे, एक असेल तर एकासाठी वेगळी. अशा प्रकारे तुम्ही हा उपाय नक्की करा. सर्व अडचणी, संकटे, विघ्न दूर होतील. जी प्रत्येक क्षेत्रात अभ्यासात, नोकरीत, व्यवसायात प्रगती होईल. अनेक आयुष्यात अडचणी येत असेल त्या मार्गी लागतील. तुम्ही हा उपाय प्रत्येक पौर्णिमेला केला तरी चालेल किंवा तुम्ही आता ह्या आषाढ पौर्णिमेला केला तरी चालेल. तुम्ही प्रत्येक पौर्णिमेला हा उपाय केला तर मुलांना लागलेले नजर दोष, अडचणी, बाहेरील बाधा, त्यांची प्रगती थांबलेली असेल तर त्या दूर होतील. त्यासाठी तुम्ही प्रत्येक पौर्णिमेला अशा हा उपाय जर केला तर नक्कीच त्यांच्या आयुष्यातील सर्व संकटे, अडचणी दूर होतील. तर तुम्हाला अशा प्रकारे रविवारी मोठी पौर्णिमा म्हणजे उद्या गुरुपौर्णिमेच्या दिवशी आईने मुलांवरून उतरून टाकायची ही एक वस्तू. तर हा उपाय तिन्ही सांजेलाच करायचा आहे. तिन्ही सांजेनंतर म्हणजे साडेसहा ते तुम्ही रात्री आठ, नऊ, दहा वाजेपर्यंत करू शकता, पण शक्य असेल तर साडेसहा ते साडेसातच्या या दरम्यान करा. हा लक्ष्मी यायचा टाईम असतो. लक्ष्मी आपल्या घरातील सर्व दोष, अडचणी, संकटे, बाधा दूर करेल आणि घराची प्रगती होईल. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.